चाललंय बघा कालवण स्वयंपाक. दररोजच ही करायचं आणि जेवायचं एवढंच आहे. पण ते केलं तर पाहिजे का नाही? बघा, कोबीचं कालवण केलंय बघा. कोबी चिरला चरा चरा, कांदा चिरलं दोन, परत मटकी डाळ भिजाय घातली होती मी, आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं, मीठ टाकलं, चटणी, हळद, मीठ सगळं टाकलं बघा. असा भोपळा काय हे झाला कोबी भोपळा भोपळा जिथे तोंडात. काल भोपळा खाल्ला नाही बी, त्यामुळं बघा बघा हे असं झालंय बघा कालवण. तुम्ही कशाचं केलं कालवण सांगा मला. मी आता केलंय कोबीच. काय दररोज करावं कालवणाचं एक पंचायत आहे. शिजली का बघू द्या बरं मला. पोळतय हाताला लय व. शिजलं नाही कोबी, कस काय काय कोबी जरा जाड होता मला वाटतंय. चिरताना बी करा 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 चिरणा. कांदा एका मिनिटात झाला, पण भोपळ्या काय ते ह्यालाच ना तास लागला.
अगं सारखं भोपळं भोपळं काय करते का?
काय हिरव्या मिरचीचा चमचमीत भोपळा खाल्लाय, ते तोंडात चव जायना व, ते सारखं तोंडात येतंय भोपळा भोपळा.
कोबीलाही भोपळा आणि भोपळ्यालाही भोपळा.
आणू काय होतं यार? आणू आमची लय आगावपणा करते बघ. केळाच्या साली नीती पोरांनी खाल्लेल्या त्या बांधावर जातील टाकून येते. हा हत करते पळती लय पोरगी आगाव आहे. पीठ मळून घेतलंय बघा. या काय कालच पाजलं बघा. मोना आजार आहे या. अहो पहाटे 4 वाजल्यापासून जुलाब होत्या तिला. काय करायचं? औषध गोळ्या पाजल्या तरी बी फरक पडना. रात्री 7 वाजता नेली दवाखान्यात तरी बी फरक नाही. डॉक्टर म्हणजे ते नाही फरक पडना तर आणा, न्यावंच लागतंय तर आता काय करायचं, फरक पडना. स्वयंपाक करून घ्यावं म्हटलं काना काना म्हणजे बरं आहे. लय मोर वाकावं लागतं. ही अशी शिगडी धरू काय, अशी अशी शिगडी करते जरा. भरपूर बेलणं हे धुवून घेतलंय बघा. हे आता हे करते.
तवा नवीन आणला का?
नवीन कसा, जुनाच आहे की.
अगं, चका चमकाय लागलाय.
मग आता घासल्यावर चमकणारच की, घासावं लागतं चांगलं. हे आमचा तेलाचा डबा. आमच्या आत्या तेलात घ्यायच्या. आम्ही ज्या तिकडं टेंभुर्णी नाही पिलकीत घेऊ, डब्यात घेऊ, कशात तर घ्यायचं, तेवढंच घ्यायचं की लगेच तेवढंच पुसून टाकायचं. राहिलेलं दूध तेल दुसऱ्या किटलीत ओतायचं. आमच्या ब्यायचं सोमवार शनिवार वडलाच असायचं. पण असं डब्बा स्पेशल केलेला नव्हता. आता त्याच्यात कसा होता आमच्या स्पेशल डबा होता. या पहिल्यापासून डबा आहे बघा हे.
करते की चपात्या करून घेते. पण जेवण आहे ते बी पोट भरून व. कोणच खाय नाही पोट भरून, मग लय बी उरून राहत या, म्हणून म्हणलं थोडं थोडंच करावं आपलं. लय केल्यावर बी उगं शिळं ठेवायचं काय गरज आहे का? एवढं ताज ताज करून खाल्ल्यालं परवडत नाही का? गाडी आली कोणाची तर. चालू आहे बघा स्वयंपाक. चपात्या खाना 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 करून घेतलं म्हणजे दुसरं काम करायला दवाखान्यात जायला होतंय का नाही? आणि अजून कारले बी केले या. पूनमच्या आईनं 4-5 कारले आणली होती, तेव्हाची अजून राहिले ती या. जरा लाल लाल व्हायला लागली होती कडकडने, पण तशीच मी हे करून करून काढलं थोडं थोडं थोडंच वाटे बरं झालंय आपलं. पण ही जेवून बसल्यात आहे बघा. रात्रीच्या चपात्या वाढल्या ते आपलं 2.
अगं तुझं ताजं होतंय का लवकर सांग बर.
आता लेकरा बाळा आजारी पडले की आता तुमच्या पोटासारखंच कावळ ओरडत, मी तर काय करू?
मग काय करायचं, राग राग शिळ खाल्ला तर काय करायचं? तुला लवकर उठून चपात्या भाजून खायला घालावं असलं नाही.
भाजून खायला 4 वाजल्यापासून जागी जाया त्या पोरी संग हेलपाट खाते मी. लगेच मला जुलाब लागले, चलताय चलताय करते, त्याला बी झोप नाही मला बी झोप नाही. काय करायचं, जावं लागतंय संग. आजारी पडली का नाही मनाला आमच्या लय म्हणजे लय, मला तर लय टेन्शन येत आहे भरपूर.
लय टेन्शन येतंय.
मनाचं आमच्या का नाही पाकशी होऊन जातंय. आजारी पडलं म्हणजे खायला नको, प्यायला नको.
लय चपात्या दांडग्या लाटतीय का?
तर का करू, दांडग्यात लागते ते. एवढ्याशा पंतरवळ्या केलं की एकाच घासात तुम्ही सगळा गोळा करता, एवढं लागतंयच की.
पळपोट भरून तवा भरून म्हणजे शिल्लक काय राहतच नाही.
शिल्लक काय ठेवायचं, पण पातळ आहे चपाती. तुम्हाला काय वाटतं जाड आहे?
लय कणिक मळी आहे. कवा संपाय?
लय कुठं आहे, थोडी आहे या. दररोज याच्यापेक्षा जादा असते. आज जरा कमीच मळली म्हणलं, लय झाली का नाही दोघंच. अजून रात्रीच्या 2-2.5 चपात्या येत्या.
अगं तव्यातले तयार होत जाऊ नको मोकळं.
मोकळं नाही होतायचं,
टिकून टिकून ठेवायचं असतंय.
टिकून टिकून चपात्या कशा करायच्या व ठेवून. आ नाही चपात्याला तेल लावून नाही म्हणजे तिला का जे चपात्याला तेलच कसं नाही, कुठं तेल आहे चपाती? खाली तव्याला लागते चपाती, चिटकून बसते, म्हणून थोडस तेल वाटावं लागतं व. बायचं काम बायनेच करू जाणं, तुमच्यासारखं चुरू चुरू बोलून चालतं का व?
तो तर अलीकडे शेंडले हाणायला लागले.
काय या वैताग देताय तुम्ही माणसाला.
जनावर चित्राब सोडा रानात गावात फिवात झालंय का नाही?
रानात गावात झाले मग 4 रोजात हाप करतील.
करते रे. मी म्हणते की नाही हवाय ती मसर.
नाही येते का आज दुपारी?
कुठली
2 महिने झालं मसर सोडली ती का?
नाही ती का? जा मागाय मामा जा.
आज महिना झाला मसर बांधून.
महिना बे तर किती दिवस झाले की जनावर बांधून आहे?
पण आधी एक टाईप ते सोडत होतो, आता कसली सोडत नाही. आज जरा फिरवून आणूया, जरा धुयात तयार चांगली.
होय होय.
चपाती करापली अग कसलं तू करते?
करपते कशी बा, तशीच भाजावं लागते की बा, कच्च्या काढू का? चपाती भाजली म्हणली की चपातीचा भारी सुगंध सुटतोय. हाय का कच्ची चपाती का करपली? ते आपलं मग चपाती लाटण्यात आणि भाजण्यात मग गोळच का करून खाल्लेलं परवडायचं नाही तर का?
पहिली माणसं कच्च खात होती.
कच्च कशी खाते देवा?
हाय अशी कणिक खात होती.
वय अव आत्या म्हणायच्या कणिक भाजून एखादं कच्चा असली की खवळायची. आणि आत्या आमच्या पहिल्यापासूनच अशा लाल भडक चपात्या भाजायच्या, हवाच कुठं कच्ची राहत नव्हती. आणि माझ्यासारखा स्वयंपाक करा, नाहीतर करचाल एवढंस पान.
मोठा करत जावा.
आणि नवरा काय तुमच्या नवऱ्याला लय लागतंय म्हणायचं.
पूजा आली तर पाक खाऊन टाकेल तुम्ही बारीक चपाती केल्या टोपला हाप कर एकटी.
आ?
तू एकटी टोपला हाप करशील बारक्या चपात्या केली.
कुठं जाऊ मी आता टोपलं हात करायला? अहो एवढी काय तुम्हाला खायादोडी दिसली काय मी? आ? बरंच बोलताय मग.
अगं चपातीचा कात वाकडा झाला.
तर होणारच की, लाटायचे आहे अजून.
चला अजून लवकर उरक कना कना, मोनाला अजून दवाखान्यात न्यायचंय.
होय होय, न्यायचंय न्यायचंय, आता का करायचं?
दुखणं मागं लागले, काय करायचं?
दुखणं महागारी लागलं की लय अवघड आहे. गुड्डीनं अजून उलट्या केलेल्या या, तिला बी न्यावं लागल. दीदीला आधी तिला शाळेत लावली.